मैदान पार पडलं. माननीय श्री आमदार जयकुमार गोरेगाव आयोजित आझाद महाराष्ट्र चॅम्पियन या मैदानामध्ये या ठिकाणी सोन्या 5050 केसरी 2024 सन्मान करणार आहे. असं या ठिकाणी सकाळपासून भव्य दिव्य मैदान पार पडलं. या मैदानामध्ये जवळजवळ 675 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. या ठिकाणी सकाळपासून 75 गट या ठिकाणी नोंदवणे पळाले. 4 सेमी 9 ला, 5 सेमी 8 न असे 9 सेमी पळाले आणि फायनलसाठी 9 बैलगाडी मालक या ठिकाणी पात्र झाले. सुंदर असा फायनलचा फेरा या ठिकाणी पार पडला. त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर करतोय, सगळ्यांनी ऐका. आजच्या मैदानातील सुंदर असा आमदार जयकुमार गोरेगाव आयोजित केलेला भव्य दिव्य सोन्या 5050 2024 या मैदानातील 9 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 मधली गाडी जयमाला प्रसन्न सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा 9वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय मल्हार प्रसन्न सिद्धेश्वर कुरोली, बाबूराज मसने पुसेगाव, अक्षय पाटोळे आणि द्रोण अमित भोईर यांचा सिद्धेश्वर कुरोली एक्सप्रेस शंभू पळाला आणि त्याच्याबरोबर यंकोश वाघमोडे, जाफर पटेल माळशिरस, माळशिरसकरांचा दबंग पळाला. शंभू आणि दबंग आजच्या सोन्या 5050 केसरी किताबाचे 9व्या नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान माननीय श्री आमदार जयकुमार गोरेगाव आयोजित केलेला सोन्या 5050 केसरी मैदानातील आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 मधली गाडी पहिला पिसे पटारवाडी या गाडीचा 8व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पहलवान विराज नानासाहेब पिसे पटारवाडी आणि कुमारी कार्तिकी अप्पाचो वावळ भांडेवाडी आणि भैया ड्रायव्हर वाटेगाव यांचा उजवीला पाहिला तेजा आणि त्याच्याबरोबर पाहिला आरोही पंकज कुंभार भोलावडे, तालुका भोर, जिल्हा पुणेकरांचा आदत किंग देवाभाई. तेजा आणि देवाभाईची सुंदर गाडी पळवली गोलू ड्रायव्हरने. ती आजच्या मैदानातील सोन्या 5050 केसरी किताबाचे 8व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य दिव्य मैदान सोन्या 5050 केसरी 2024 आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 मधली गाडी श्रीकन्या प्रमोशन घोले तालीम संघ मोहम्मदवाडी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रीकन्या प्रमोद सेठ घोले पाटील, घोले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी आणि कुलतजाईकरांचा आदत किंग सुंदर पाहिला आणि त्याच्याबरोबर कुमारी श्रुती सुनील भोईर गोळवली कल्याण यांचा टिटवी पाहिला. टिटवी आणि सुंदर आजच्या या सोन्या 5050 केसरी किताबाचे 7व्या क्रमांकाचे मानकरी.
माननीय श्री आमदार जयकुमार गोरेगाव आयोजित केलेला सोन्या 5050 केसरी 2024 आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी मल्हार अमोल जाधव शिरवळ या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. चिरंजीव मल्हार अमोल जाधव शिरवळ, विजय कबुले शिरवळ आणि विंग तालुक्याचा बुलंद आवाज समालोचक मयूर तळेकर विंगकरांचा संग्राम आणि त्याच्याबरोबर पाहिला बापूसेठ आंबेकर माऊली सेठ आंबेकर वडकीकरांचा दुर्गा. दुर्गा आणि संग्राम आजच्या या सोन्या 5050 केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
ज्यांची ख्याती पाणकर आमदार म्हणून असे माननीय श्री आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केला सोन्या 5050 केसरी आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी. तास क्रमांक 8 नवी गाडी सुहानी माणिक बुरावले गोरखजाई या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
घरचा साज पाहिला, एका मालकाची दोन्ही बैल पाहिली. कुमारी सुहानी माणिक बुरावले, शंभू फॅन्स क्लब कोरकजाई, विद्या सेठ भोईर आणि मयूर सेठ भोईर पुण्यवालकरांचा घरचा साज पाहिला. आदत किंग नंद्या आणि त्याच्याबरोबर शंभू. शंभू आणि नंद्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानाचे पंचम क्रमांकाचे मानकरी सोन्या 5050 केसरी.
सोन्या 5050 केसरी 2024 भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या या मैदानातील 3 आणि 4 नंबरच्या मानकरीमध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील 4 आणि 3 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 3 नवी गाडी श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनुशेठ भोपतराव कडाव नारायण शेठ आमचे कर्जत या आणि तास क्रमांक 9 नवी गाडी भैरव प्रसन्न बापूसाहेब बाले उमेश हरपळे फुरसुंगी या दोन गाड्या 3 आणि 4 सामना घोषित केलेला आहे.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. दोन्ही बैलगाडी मालक लक्षात घेते, 3 आणि 4 ची रक्कम एकत्र केली जाईल आणि दोघांना समान वाटली जाईल आणि ढालीसाठी सन्मान चिन्हासाठी या ठिकाणी चिठ्ठ्या केल्या जातील. तास क्रमांक 3 वरनं पाहिली गाडी श्री बाल दिगंबर प्रसन्न सरपंच सोनूशेठ भोपतराव कडाव कर्जत यांची नवीन खरेदी आदत किंग सर्जा पाहिला आणि त्याच्याबरोबर नारायण राजाराम दामसे कोथिंबे कर्जत आणि सागर बायके सातारकरांचा पुष्पा पाहिला. पुष्पा आणि सर्जा अनुक्रमे 3 आणि 4 मधली सामन्याची गाडी आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक 9 वरून पाहिली गाडी, जी गाडी घरचा साज म्हणून या ठिकाणी घोषित झाली. सुंदर गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भारे वाघोली पुणे, उमेश हरपाळे फुरसुंगी, रुपेश बापुटे अधिक पैलवान कळंबी आणि हिंदकेसरी बावरा फॅन्स कळंबीकरांचा घरचा साज पाहिला शंभू आणि आदत किंग यक्का. ज्या शंभूनं 1 BHK flat मिळवला आणि ज्या आदत किंग यक्कानं या ठिकाणी पेडगाव केसरी मैदान गाजवलं, असा घरचा साज पाहिला. त्याच्या मैदानातील 3 आणि 4 मधले सामन्याचे मानकरी.
आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आझाद महाराष्ट्र चॅम्पियन मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी सोन्या 5050 केसरी 2024 आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 2 गाडी कृपा अनिकेत फडतरे उदयदाजी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी कृपा अनिकेत फडतरे उदयराजे आणि पक्षा ग्रुप करंजपूल. त्याचबरोबर कुमारी आरोही मोहन दडगे नांदेड सिटी, जीवन आप्पा दडगे नांदेड सिटी यांचा शास्त्री पाहिला.
आणि त्याच्याबरोबर समाजसेवक संतोष तोडकर, कैलासवासी रणजित सर निंबाळकर आणि हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुटकरांचा साई पळाला. साई आणि शास्त्री एका राशीची दोन बैल आजच्या या सोन्या 5050 केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
माननीय श्री आमदार जयकुमार गोरे आयोजित केलं आझाद महाराष्ट्र चॅम्पियन, ज्या मैदानामध्ये 2024 चा पहिला सोन्या 5050 केसरी हा किताब सन्मान करतोय आणि त्या किताबाचे मानकरी तास क्रमांक 4 वर गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली इंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांक झाला.
ज्या सोन्या बैलाच्या सन्मानार्थ आयोजित केलेला आजचं हे सोन्या 5050 केसरी किताबाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 वरून पालीवाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, प्रताप बाबा माने आणि सरपंच महेश माने, गणेश माने यांचा 4511 स्वामी आणि त्याच्याबरोबर पाहिला कैलासवासी संजय शामराव जगदाळे शिरवडे आणि निशान प्रेमी शिरवडेकरांचा आदत किंग निशान पाहिला. निशान आणि स्वामी आजच्या या मैदानातील सोन्या 5050 केसरी किताबाचे.